nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील केस गळतीच्या प्रकाराने आरोग्य विभागाच्या टीमचे डोके देखील चक्रावून सोडलंय. अचानक नागरिकांच्या डोक्यासह अंगावरील केस गळायला सुरुवात झाल्यानं अनेकांना टक्कल पडले आहे. या संपूर्ण प्रकाराची वाच्यता झाल्यानंतर आरोग्य विभागाची मोठी टीम या गावात दाखल झाली आहे. मात्र संपूर्ण रुग्णांची तपासणी केल्यानंतर या आरोग्य विभागाच्या टीममध्ये आलेल्या डॉक्टरांचे डोके देखील चक्रावून गेले. डोक्यात वाढलेल्या विविध समस्यांमुळे ही केस गळती लागली असल्याचा अंदाज डॉक्टरांकडून वर्तवला जाऊ लागलाय. मात्र केस गळतीचे नेमके कारण डॉक्टरांनाही समजलं नाही. त्यामुळे आता तेथील नागरिकांच्या त्वचा आणि केसांचे नमुने घेण्यात आले असून या नमुन्यांची तपासणी झाल्यानंतरच या केस गळतीच्या आजाराचे नेमके कारण लक्षात येईल असं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय. आतापर्यंत पन्नास ते पंचावन्न रुग्ण आढळले असून आणखी रुग्ण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती यावेळी आरोग्य विभागाने व्यक्त केली आहे.
बोला साहेब.
काय तुमचं नाव आहे आणि काय नेमकी घटना गावात घडत आहे?
मी रामा पाटील थारकर, बोंडगाव, शिवसेना तालुका सरपंच संघटना शेगाव.
तुमच्या गावामध्ये काय नेमका प्रकार घडत आहे?
गेल्या दहा ते बारा दिवसापासून केस गळतीचा प्रकार चालू आहे. अ, जवळपास अ, एका अ, कुटुंबामध्ये एक पेशंट जर निघाला तर त्याच्या पाठोपाठ अ, पत्नी, भाऊ, चार ते पाच लोक सहज त्याच्यामध्ये मग इन्व्हॉल्व होत आहे. तसं आता बरेच कुटुंब ग्रस्त झालेले आहेत.
गावची किती लोकसंख्या आहे आणि किती लोकांना सध्या या आजारानं ग्रस्त आहे?
पाचशे लोकसंख्या असून तीस ते पस्तीस पेशंट आहेत आता आतापर्यंत.
याबद्दल आपण आरोग्य विभागाला सूचना केलेली होती.
हो, मी टी एच ओला सुद्धा सांगितलेलं आहे आणि डी एच ओला पत्र सुद्धा दिलेलं आहे.
आरोग्य विभागाकडून काही दखल घेण्यात आली आहे का?
अ, घेतली ना, आज टी एच ओचं पथक आलेलं आहे आणि डी एच ओ येणार आहे तसं माहिती पडलं.
गावाचे सरपंच म्हणून आता तुमची काय मागणी राहील शासनाला?
अ, गावाचा सरपंच म्हणून हेच मागणी राहील की बुवा ज- जेवढे पेशंट असतील त्यांची सगळेची लॅबमध्ये टेस्ट व्हायची. ब्लडचं सॅम्पल असतील, केसाचे सॅम्पल असतील, हे सर्व शासनानं इथं इथं येऊन कॅम्प घ्यायला पाहिजे आणि कॅम्पच्या मार्फत याचं काय निदान आहे, नेमका कोणता आजार आहे हा नवीन,
हे कशामुळे होत आहे?
अ, हे तर सांगता येणार नाही कशामुळे, कारण अकोल्याचे डॉक्टर म्हणत होते शॅम्पूमुळे झालं असन, पण बरेच पेशंट असे निघले की ते शॅम्पू वापरत नाहीये, त्यामुळे सांगता येणार नाही आपल्याला पाण्यामध्ये आहे का शॅम्पूमध्ये आहे की आणखी कोणते सौंदर्य प्रसाधनामुळे झालं असेल.
आपल्या गावात आहे की आजूबाजूच्या गावात पण घटना आहे?
अ, नाही, मला असं माहीत पडलं की बा आता आमच्या सरपंचाचे फोन येऊन गेले दोन दिवसाआधी, हिंगण्याचा पण फोन आला की बा माझ्या गावामध्ये दोन तीन पेशंट निघले आणि नंतर कालवडच्या पेशंटचे सुद्धा मला कॉल आले की बा आमची केस गळती झाली म्हणून.
तिथे किती पेशंट आहेत कालवाडमध्ये?
अ, कालवडमध्ये एक्झॅक्ट आकडा नाही सांगता येणार, पण तरी पण अ, माझ्या माहितीप्रमाणे परवाले मी अ, काढला होता तर सात ते आठ पेशंट होते.
ताई, अ, काय तुमचं नाव आहे आणि कशा पद्धतीचे सर्वे तुम्ही करताय, काय आदेश आले?
सर, माझं नाव ज्योती विठ्ठल थारकर. मी या गावची आशा आहे आणि या गावामध्ये लोकांचे केस जात आहे, त्या संदर्भात मी सर्वे करत आहे. एका कुटुंबातून किती लोकांचे केस गेलेले आहेत आणि पूर्ण गावाची एक- एकूण कुटुंब संख्या एकशे एक्केचाळीस आहे. त्यामध्ये आधी तेरा लो कुटुंबांचे केस गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आता वाढ झालेली आहे. तर पाच पाच ते सहा कुटुंबाच्या लोकसंख्येत आणखी वाढ होऊन त्यांचे पण केस गेलेले आहेत.
गावातील किती नागरिकांना याची लागण झाली असावी, अंदाजे काय आकडा सांगतील?
अं, अंदाजे पंचवीस ते तीस लोकांना याची लागण झालेली आहे.
कधीपासून हा प्रकार घडला?
अं, दहा ते बारा दिवसात.
झालं आता.
निदर्शनात एक गोष्ट आली आहे की नक्कीच केसांची गळती होते पेशंटची आणि असं बऱ्याचदा घडून येतं की ज्या भागामध्ये खारपान पट्टा असतो अशा वेळी होऊ शकतं. त्याचे आता नमुने वगैरे आम्ही घेतलेले आहेत, तसे तिथलं जे पाणी आहे ते पण तपासायला पाठवलेलं आहे. आणि बऱ्याचदा जे काही पेशंट आपण आता चेक केलेत त्यामध्ये असं निदर्शनास आलं की चार ते चार ते पाच पेशंटच्या डोक्यामध्ये सेबोरिक डर्मॅटायटिस प्लस पिटारियासिस व्हर्सिक्युलर सोबत सोबत टिनिया कॅपिटिस असे फंगलचे आजार निदर्शनास आलेत. पण आता ते एक्झॅक्ट त्याची बायोप्सी करून म्हणजे त्या ठिकाणचा तुकडा आपण पाठवून Akola government medical college Akola येथे पॅथॉलॉजी डिपार्टमेंटला पाठवल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट डायग्नोसिस होऊन येईल समजा. म्हणजे क्लिनिकली पेशंटमध्ये बऱ्याचदा स्काल्पवरती स्केलिंग्स आहे, त्याचे पॅचेस आहेत, खाज जी कंप्लेंट आहे पेशंटची, बऱ्याच पेशंट म्हणतात की आम्हाला खाज येते आहे, तर हे सगळे फंगल इन्फेक्शनमध्ये बऱ्याचदा दिसून येतं. तर यानंतर पुढचं जे काही एक्झॅक्ट डायग्नोसिस राहील किंवा जे काही आजार आहे तो त्वचेचा जो तुकडा आहे तो तपासणी झाल्याशिवाय आपण सांगू शकणार नाही की एक्झॅक्ट काय आहे.
शरीरावरचे इतर भागावरचे केस चालले, दाढीचे केस चालले अशी तक्रारी आहेत.
असू शकतं ना सर, होऊ शकतं, त्यामध्ये होऊ शकतं.
याच्या यामध्ये रुग्णांनी काय नेमकी काळजी घेणं गरजेचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हार्ड वॉटरचा एरिया असल्याच्याने प्रत्येकाने ते पाण्याचं टी डी एस वगैरे बघूनच बघा की, कारण की हार्ड वॉटर खूप जास्त प्रमाणात आहे ह्या भागामध्ये. जुनही आपली हिस्ट्री आहे इकडची की हार्ड वॉटर एरिया असल्यामुळे बऱ्याचदा उकळून पाणी, एक तर ते जे जास्त कडक पाणी किंवा जास्त थंड पाणी न वापरता केस धुण्यासाठी कोमट पाणी वापरावं. दुसरं म्हणजे की जर शक्य असेल तर आरोच्या पाण्यानंच केस धुवा, तेवढी काळजी घ्या.
ठीक.
परिणाम म्हणायचा का नेमकं काय कारण असेल, कारण की सध्या अंगावरचे पण केस जात आहेत.
सद्य परिस्थितीत तरी हा साथरोगाचा परिणाम असावा असं वाटत नाही आहे. आतापर्यंत आपण जे बघितलं आहे तर त्यानुसार आपल्यासोबत साथरोग आपल्यासोबत डर्मॅटॉलॉजिस्टसुद्धा आलेले होते, तर त्यांनी लोकांच्या हेअरफॉलचं परीक्षण केलं असता लोकांना खाज आहे, लोकांच्या हेअर केसामध्ये कोंड्यासारखा पदार्थ जमा झालेला आहे.
अ, काही लोकांचे केस अ, बऱ्यापैकी गळती झालेली आहे आणि काही लोकांचे सुरुवात आहे. तर याचं एक्झॅक्ट निदान करताना आपल्याला आत्ताच असं सांगता येणार नाही काय कारण असू शकते, परंतु हा एक खारपान पट्टा आहे हे सगळ्यांना माहीतच आहे आणि आपण रासायनिक पाणी नमुने परवा आणि काल तपासण्यासाठी पाठवले आहेत. जेवढ्या गावामध्ये लागण झालेली आहे त्या प्रत्येक गावचा पाणी नमुना सध्या रासायनिक तपासणीसाठी गेलेला आहे. तर रासायनिक तपासणीमधून जे आपल्याला कळेल की आपल्या या, या पाण्याचा टी डी एस किती आहे, यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण किती आहे, त्यानुसार किंवा इतर कोणते क्षार आहेत का की ज्याचा आपल्या त्वचेवर परिणाम होऊ शकतो, तो एक मुद्दा महत्त्वाचा राहील. आणि त्यासोबतच आपण बायोप्सी करण्यासाठी आता यांना आणलेलं आहे आणि बायोप्सी आपण करणार आहे. बायोप्सी केल्यानंतर त्याचे जे सॅम्पल आहे ते तपासण्यासाठी आपण अकोल्याला जी एम सीला पाठवणार आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. तिथला लॅबचा जो रिपोर्ट येईल तर या दोन्हींच्या संयुक्त याने आपल्याला याचं कारण एक्झॅक्ट सांगता येईल.
आणखी काही आरोग्यावर परिणाम होऊ शकतो याचा पुढचा पायरी म्हणून किंवा सुरुवातच आहे आता.
अ, सद्य परिस्थितीत तरी असं काही वाटत नाही की याद्वारे दुसरे कोणते गंभीर आजार होण्याची शक्यता असेल, परंतु असं सध्याच वक्तव्य करणं हे सुद्धा घाईचं ठरेल. आपण सर्वप्रथम सगळे रिपोर्ट आल्यानंतरच याचा ॲनालिसिस योग्य प्रकारे करू शकू.
सध्या अ, किती अ, अशा प्रकारचे रुग्ण आढळले किती गावामध्ये?
सद्य परिस्थितीत आपल्याकडे अ, भोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत चार गावे, ज्यापैकी एका गावामध्ये आता आपण सध्या उभे आहोत आणि अ, म, अ, विसरलो मी त्या पी एस सीचं नाव.
पुरा किती गाव आहे? गावा सांगा अंदाज अंदाजे.
अ, त्या गाव त्या पी एस सी अंतर्गत दोन गावे, Jawala P S C, Jawala Budruk P S C अंतर्गत दोन गावे, असे आपल्याकडे सहा गावामध्ये रुग्ण आढळून आलेले आहेत. आपल्या स-, प्रत्येक गावामध्ये टीम ॲक्टिव्ह आहेत, सगळीकडे रुग्णांचा शोध घेतला जातोय आणि जे काही रुग्ण सापडतील त्यांच्यावर योग्य उपचार कशा पद्धतीने होतील आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना काय कराव्या लागतील ह्या सर्व आपल्या आरोग्य विभाग आणि, अ, आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामार्फत राबवल्या जातील.
साधारण किती आकडा समोर आला का काही सांगता येईल?
आपल्याकडे पंचावन्न ते साठ रुग्णांचा आतापर्यंत फोनवर माहिती मिळालेली आहे, परंतु एक्झॅक्ट आपला रिपोर्ट, अ, संध्याकाळपर्यंत तयार होईल.
आपल्याला शेगाव तालुक्यातील भो भोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील अ, तीन गावांमध्ये केस गळतीचे रुग्ण आढळलेले आहेत. तर ह्या ह्या रुग्णांची केस गळती अतिशय जास्त प्रमाणात होत आहे. तर त्यासाठी आरोग्याची आरोग्य विभागाची आमची यंत्रणा खूप सतर्क झालेली आहे आणि सर्वेक्षणही करण्यात आलेलं आहे. अ, आणि पाणी दूषित असल्यामुळे असं होऊ शकते, त्यामुळे आपण पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहेत.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.